Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड बाळदी ते गावंडे कॉलेज रस्त्यावरील झाड देत आहे अपघाताला निमंत्रण. उमरखेडपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले बाळदी हे गाव. मागील काही दिवसापूर्वी मुसळधार व वादळी वाऱ्यासहित पाऊस झाला होता. त्याच पावसात एक झाड रस्त्याला भिडून पडले आहे. त्याचा त्रास बाळदी, पिरंजी, कृष्णापूर या गावातील प्रवाशांना करावा लागत आहे. तसेच काही ठिकाणी रस्त्यालगत वाढलेल्या व रस्त्यावर झुकलेल्या झुडपांचा येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण करत आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण होत आहे. गेल्या महिन्यात 3 अपघात देखील झालेले आहेत. असे अपघात होऊ नये म्हणून प्रशासनाने दखल घेऊन रस्ते विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर आलेल्या झाडाची व झुडपाची तोड करावी अशी मागणी बाळदी येथील स्थानिकासहित प्रवासी करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वाटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.